नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला गुळापासून बनवलेल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या कशा करायची याची रेसिपी सांगणार आहे व पाकाचेही परफेक्ट प्रमाण व पाक कसा करायचा हेही अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे व योग्य प्रमाणही सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाट्या भरेल एवढा ओला नारळ खिसून घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीकच करायची पेस्ट असेल तर तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकता. त्यानंतर इथे दोन वाटी भरेल एवढा मी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. गूळ कढईमध्ये टाकल्यानंतर एक दोन चमचे भरेल एवढे इथे तूप टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या वडीला शाईन खूप छान येते व दिसायलाही खूप भारी अशी दिसते. तर थोडंसं दोन चमचे भरेल एवढं यामध्ये पाणी टाकून आता हे पूर्ण गूळ आपण वितळून घेणार आहोत. तर पहा, गूळ टाकल्यानंतर गॅस मोठा करून सतत हलवत राहायचं. जर हलवायचं बंद केलं तर गूळ खाली लागतो. अशा प्रकारे हलवत असताना गूळ फोडून घ्यायचा, म्हणजे पटकन आपला गूळ वितळला जातो. खिसून घेतला तर पटकन असा वितळला जातो. तर पहा, अशा प्रकारे आता मी सर्व गूळ छान असा वितळून घेते. गूळ वितळल्यानंतर पहा अशा प्रकारे झालेला आहे. तर एका डिशमध्ये पाणी घेऊन आपण आता गोळी झाली की नाही ते चेक करूयात. तर पहा, मिश्रण टाकल्यानंतर अशा प्रकारे गोळी तर होती पण जराशी लूज आहे, तर ती लूज नाही पाहिजे. त्यानंतर पाच मिनिटांनी पुन्हा घ्यायची. तर पहा, पुन्हा घेतल्यानंतर गोळी होती व गोळी ही लूज नाही, खूप जास्तही कडक करायची नाही. तर पहा, अशा प्रकारे थोडीशी लूज असेल तरच टाका. जर खूप जास्त कडक गोळी केली तर आपल्या वड्या खूप कडक होतात. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे. छान असं खोबरं यामध्ये लागेल असे पटपट पटपट असे मिक्स करायचे, कारण जेवढे तुम्ही फास्ट कराल तेवढे आपल्या वड्या पाडायला खूप सोप्या पडतात. तर परातीला मी तूप लावून घेतलेलं आहे व त्यावरतीच आपण आता हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. व इथे मी उल एक डिशच्या सपाट डिश आहे तर त्याला थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे. तुम्हाला तूप लावायचं असेल तर लावा, तूप किंवा पाणी लावून अशा प्रकारे ओड्या ओड्या पसरून घ्यायच्या. तुम्हाला जेवढ्या पातळ जाड आवडतील त्याप्रमाणे तुम्ही ही ओडी पसरून घ्या. तर पहा, मी अशा प्रकारे पसरून घेतलेलं आहे. हे काम करताना खूप फास्ट करायचं नाही, तर एकदा का मिश्रण थंड झालं तर आपल्याला वड्या पाडता येत नाही. तर इथे मी कटरच्या साहाय्याने त्यावरती थोडेसे मार्क करून घेत आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने थोडेसे त्यावरती मार्क करून घ्यायचे, म्हणजे परत पुन्हा आपल्याला वडे कट करताना त्यावरती पुन्हा एकदा थोडंसं फिरवलं म्हणजे पटकन अशा आपल्या वड्या पडल्या जातात. तर पहा, मी अशा प्रकारे आता सर्व वड्यांना मार्क करून व थोडेसे कट मारून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा मी त्यावरती कटर फिरवायचं. वड्या पाडताना काढताना घाई करायची नाही, तर पूर्णपणे मिश्रण थंड होऊन द्यायचं, म्हणजे आपल्या वड्या छान अशा निसटल्या जातात व भुगा होत नाही. तर पहा, मी सर्व मार्कवरती पुन्हा एकदा कटरने कट मारून घेतलेला आहे व पहा वड्या आपल्या किती भारी व मस्त असे निघालेले आहे. अजिबात तुकडे पडत नाहीत व खायलाही तेवढ्या टेस्टी व छान अशा लागतात. गूळ घातल्यामुळे आपल्या ह्या वड्या खूप हेल्दी असतात. तुम्हाला जर साखरेच्या नसतील कर नसेल करायचे तर अशा प्रकारे गुळा गुळाचीही ओल्या नारळाची नक्की करून पहा व कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.